नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि त्यानंतर 2009, 2014, 2019 त्या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो. नंतर शिवसेना उपनेता झालो. या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य एवढ्या मोठ्या पदावरती पोचला आणि तो पक्ष मला आज मागे टाकून सोडून मला आता नवीन प्रवाहामध्ये यावं लागतंय. त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये नक्की दुःखाश्रू आहेत आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आहेत, कारण कुटुंबातला सदस्य म्हणून भाईने माझ्यावरती प्रेम केलं. 2009ची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये भाई आणि आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये असेल त्या काळापासून आम्ही 9 आणि 14, 19, 2022 पर्यंत भाईंनी मला कुटुंबातला एक छोटा भाऊ म्हणून मार्गदर्शन, दिशा आणि सहकार्य केलं. त्या भावनेने निश्चितपणे पुढे गेलो आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा पुढे जायचा निर्णय घेतला. एक दुःख आहे नक्कीच, 2.5 वर्षापूर्वी भाई मुख्यमंत्री असताना भाईंसोबत जाऊ शकलो नाही, ती त्या त्या वेळची तिची परिस्थिती असेल, पण निश्चितपणे त्यानंतरच्या कालावधीमध्ये हा निर्णय घेतला आणि भाईंनी मला कुटुंबामध्ये सामावून घेतला. निश्चितपणे आनंदाचा क्षण माझा आहे. आणि मग 2006ला मी पोटनिवडणूक लढवली होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा सामंत साहेब मी पराभूत झालो होतो. पण 9, 14, 19 मध्ये निवडून आल्यानंतर 2024च्या निवडणुकीला मी सामोरं गेलो. 2024च्या निवडणुकीला सामोरं जाताना मला पराभवाला सामोरं जावं लागलं. ह्याला जबाबदार कोण, हा प्रश्न नक्की आतापर्यंत मी आपल्या समोर मांडलेला आहे. आपल्याला आठवत असेल 2014 साली भाजपा सेनेची युती सत्ता आली आणि त्या युतीमध्ये मला वाटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल म्हणून. शिंदे साहेबांनी सुद्धा त्यावेळेला उद्धव साहेबांकडे माझी शिफारस केली होती, दुर्दैवाने होऊ शकलो नाही. पण शिवसेनेचे नेते, आता नाव घ्यावंच लागेल, विनायक राऊतनी त्यावेळेला दीपक केसरकरांना मंत्री केलं, Rajan Salvi तिथंच राहिला. तो कालावधी गेला, 2024ची निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की Rajan Salviंना पुन्हा संधी मिळेल, कुठेतरी मंत्री होईल. माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले, 2019ला मंत्री झाले. आणि मग 2024ला चला वाटलं होतं, मी साहेबांना भाईंना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं आहे, त्यामुळे नक्की सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि Rajan Salviचं चुकलेलं फुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार. पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं.
का शिंदे साहेबांकडे सुद्धा दिघे साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागेल. 24 तासात जवळजवळ 20 तासाच्या वरती काम केलं जातं, ती एक वेगळी दैवी शक्ती आहे हे तुम्हाला मला माहिती आहे. आणि म्हणून 2024 सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पराभूत झालो, पराभव आम्ही मान्य केला, परंतु 2006चा पराभव तो झाला, 2024चा पराभव हा माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हारी लागला. निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये शिवसेने त्यांना आम्ही मोठं केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतला आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं. त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास चाळकेंच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला आमच्या भैयाचं काम केलं. भैयाचं कबूल करेल, जाहीरपणे करणार नाही असं कबूल,
भैया तुम्हाला तिकीट मिळावं म्हणून प्रयत्न करत होते.
ते आपण सांगा. आणि म्हणून अशा ह्या पराभवाचं नक्की जिव्हारी लागलेलं आहे आणि म्हणून मग आम्ही शांत होतो. आणि म्हणून त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा एक आमचं वाट चुकलेला भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता, परत भाईंनी कुटुंबामध्ये मला घेतलं, छोट्या भावासारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भाई या ठिकाणी म्हणजे आपण म्हटलं जातं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं, तसं ह्या राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आज आम्ही सर्व मंडळी पुन्हा याच्यामध्ये आल्यामुळे दूध मधुर झालेलं आहे. तर भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये 100% शिवसेनाच होणार या ठिकाणी सांगू इच्छितो. जाता आता एकच आपल्याला सांगू इच्छितो, की आज आपण पाहिलं असेल गेले आठवडाभर राजन साळवींना विधान परिषद देणार, राजन साळवींना महामंडळ घेणार, हे मी बोलत नाही, हे मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जाते. तर भाईंना मी एवढंच नम्रपणे सांगेल की मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या आशीर्वादाने सर्व काही मिळाले, मला काही नको, मी अत्यंत समाधानी आनंदी आहे. परंतु भविष्यातल्या कालखंडामध्ये या भागामध्ये संघटना वाढवणं, मोठं करणं आमचं आद्य कर्तव्य राहील. आणि म्हणून फक्त आणि फक्त एकच अपेक्षा की माझ्यासोबत आलेले राजापूर लांजा साखरा मतदारसंघातले माझे सर्व मतदार, माझे शिवसैनिक, माझे पदाधिकारी, त्यांना योग्य ते सन्मान, एक दोन त्यांना अनुषंगाने जे काय देता येईल ते द्यावं. आणि महत्वाचं म्हणजे उरले सुरलेला विकास, उदयजी आपण पालकमंत्री आहात, आपण तिथे स्थानिक आमदार आहे, मी या ठिकाणी तुमचा एक मोठा भाऊ मान्य केलेला आहे. अशा तऱ्हेने माझ्यापेक्षा माझ्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी सांभाळावं अशी नम्रपणे या ठिकाणी विनंती करतो. कारण आपण पाहिलं असेल आज जवळजवळ 650-700 लोक आज या ठिकाणी आलेले आहेत. मतदारसंघामध्ये अनेक लोक आहेत. त्यामुळे उदयजी आणि किरणजी आपला मतदारसंघ मला वाटतं 90%च्या पुढे जावं अशा तऱ्हेची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्या आधिपत्याखाली पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही एकत्रपणे काम करतो असं आपण सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साळवी साहेब, आपल्या भावना आपण व्यक्त केल्या. मी जास्त वेळ न घेता उद्योगमंत्री उदय सामंत यांना विनंती करतो, आपण मनोगत.
आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार किरणजी सामंत, ज्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा हातामध्ये धनुष्यबाण घेतलाय, ते आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय राजनजी साळवी, त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचं कुटुंबीय, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, साळवी साहेबांनी त्यांचा शिवसेनेतील पूर्ण कार्यकाळ सांगितला, पण साळवी साहेब, आपण शिवसेना वाढवत असताना धनुष्यबाण हातात घेऊनच शिवसेना वाढवली होती. पण मागच्या 3-3.5 वर्षामध्ये आपल्या हातामध्ये धनुष्यबाण नव्हता. जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याला लावण्याचं काही लोकांनी काम केलं होतं, तो काँग्रेसच्या खांद्याचा धनुष्यबाण पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांचा शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेकडे ठेवण्याचं पवित्र काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना ही, तुम्ही असं म्हटलं की प्रवाहामध्ये, नवीन प्रवाहामध्ये येत आहे. माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. 3 वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. मगाशी आपण असं म्हटलं की विकास कामं तर आपल्याला करायची आहेत, पदं देखील आपल्या सगळ्यांना द्यायची आहेत. परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही जे सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की पूर्ण रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण भगवामय आणि धनुष्यबाणाचा आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया. आणि तोच शब्द मी एकनाथ शिंदे साहेबांना देतो. पुन्हा एकदा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून Rajan Salvi साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आज कोकणातला Rajan Salvi हा ढाण्यावाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. मी Rajan Salvi आणि त्यांचे सर्व कुटुंब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने Rajan Salvi हे नगराध्यक्ष होते रत्नागिरीचे, जिल्हा प्रमुख होते, उपनेते म्हणून त्यांनी काम केलं, अशी अनेक पदं भूषवली. आमदार किती वेळा होते तुम्ही? 3 वेळा. आता पण आमदार झाले असते. एक किरण सारखा मला आणि उदय सामंत सांगत होते त्यांना बोलवा आणि तिकीट द्या. म्हणजे बघा, स्वतः किरणला आमदार होण्याची संधी असताना किरण सामंत स्वतः Rajan साळवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय. खरं म्हणजे शिवसेना आपली जी कार्यकर्त्यांची आहे, ह्या बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना पुढे नेतोय. इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. म्हणून या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. मला वाटतं एकदा कोल्हापूरला खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय बाळासाहेबांच्या बद्दलच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. आम्ही देखील बाळासाहेबांसोबत काम केलं. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकर घरगडी अशा पद्धतीचं जे वागणं, जे वागणूक दिली गेली आणि त्यामुळेच या एकनाथ शिंदेला 2-2.5 वर्षापूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला, एक संघर्ष करावा लागला आणि लोकांच्या मनातलं सरकार या ठिकाणी आणावं लागलं. आणि म्हणूनच गेल्या 2.5 वर्षात आपण पाहिलं की जे काम आपण केलं, किती काम केलं. उदय सामंत इथं आहेत, त्यांनी उद्योग मंत्री म्हणून त्यांनी काम केलं, प्रचंड सगळ्या लोकांनी काम केलं, या राज्याला पुढे नेलं, विकासाकडे नेलं. विकासाचे प्रकल्प जे महाविकास आघाडीने बंद पाडले ते आम्ही सुरू केले. एकीकडे विकास प्रकल्प पुढे नेले, त्याला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख लोककल्याणकारी योजना आम्ही केल्या. लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, किती सांगू, एवढ्या योजना केल्या की आपल्याला वेळ पुरणार नाही. एक इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारची कामं 2.5 वर्षामध्ये आम्ही केली. आणि म्हणूनच 2.5 वर्षात अनेक लोक शिवसेनेमध्ये सामील झाले, अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत. उदय सामंत आणि किरण सामंत यांचे अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, पक्ष मोठा होत असेल, पक्ष संघटना मोठी होत असेल तर प्रत्येकाला आपण आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. पक्ष मोठा झाला, पक्ष वाढला तरच आमची किंमत आहे. आणि म्हणून Rajan Salvi, आपण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्याला म्हणतो ना आपण, सुबह का भुला शाम को घर लौटे तो भुला नहीं कहते. तुम्ही आमच्या परिवारातलेच आहात, तुम्ही आमच्या एक शिवसेना परिवारातलेच आहात आणि खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामील झालेला आहात. आज मला आनंद आहे, समाधान आहे की आज शिवसेनेमध्ये तुमचा सर्व परिवार, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हे मोजके आपण पदाधिकारी आणले, अनेक असंख्य शेकडो हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही मला आधी आल्यानंतर काय सांगितलं हेही मला माहीत आहे. कुठली अट शर्त न ठेवता या ठिकाणी शिवसेनेचं काम करायचं, पुढे जायचं, ही एवढीच तुमची भावना, भूमिका खऱ्या अर्थाने आपण बोलून दाखवली. पण या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देत असताना, खरं म्हणजे ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे ते कसा राहील Rajan Salvi, कसा भाई, कुठेतरी बोर्ड लावला होता काय?
बोर्ड होता.
बोर्ड कुठला तरी लावला होता ना?
हा, ज्यांच्या विचार लागली वाळवी म्हणून इकडे आले Rajan Salvi.
हा, ज्यांच्या विचारांना लागली वाळवी म्हणून इकडं आले Rajan Salvi. आता खरा विचार किती म्हणजे आज काल माझा परवा दिल्लीमध्ये महापराक्रमी आपले महादजी शिंदे ही राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. मला शरद पवार साहेबांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते, त्यांच्या उपस्थितीत पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान पाहिजे. खरं म्हणजे अभिमान पाहिजे. किती जळणार, किती जळफळाट होणार तुमचा, किती शिव्या शाप देणार. तुम्ही माझी लाईन कापण्यापेक्षा तुमची लाईन वाढवा ना, तुमची लाईन वाढवा, काम करा, लोकांमध्ये जा आणि लोकांमध्ये जा. परंतु घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाहीत हे विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिलं. आणि हा एकनाथ शिंदे ज्या खडा रहता वही से लाईन शुरू हो जाती है आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते, लोकांच्या सेवेची लाईन असते, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हे सर्वसामान्य कार्यकर्ता ते या राज्याचा मुख्यमंत्री हा इतिहास घडला. यामागे बाळासाहेबांचे आशीर्वाद, दिघे साहेबांचे आशीर्वाद, आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद, लाडक्या बहिणींचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, कार्यकर्त्यांची मेहनत आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हा इतिहास देखील या राज्याने पाहिलेला आहे. आणि म्हणून हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारा पक्ष आहे, त्यांच्या जीवनात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की काही काळजी करू नका. तुम्ही कालपर्यंत, आता आजपासून तुम्हाला काही आम्हाला जसं काही पदव्या दिल्या तसं तुम्हाला देतील, पण
कचरा गेला, कचरा.
म्हणतील कचरा गेला, अमका गेला. अरे आमच्याकडे येत आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतोय, पण तुमच्याकडून का जाताय याचा तरी विचार कधी करणार की नाही? आत्मपरीक्षण करणार की नाही? आणि राहील तो काय मग, गेला तो कचरा आणि राहील तो. आणि म्हणून मी एक सांगतो, शोलेमधला एक डायलॉग होता, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, असं असरानी म्हणायचा. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे बघितलं तर कुछ नहीं है. अरे कशासाठी का काय म्हणजे जे आज राज्यामध्ये सर्व लोक ज्या पद्धतीने सरकारला जे काही लँडस्लाईड मॅन्डेट या जनतेने दिलं, पूर्ण दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळवून दिला, याचं कारण केवळ विकासाचा अजेंडा आम्ही चालवला. विकासाचा अजेंडा चालवला. मी आजही सांगतो की विकासाचा कल्याणकारी योजना आणि लोककल्याणकारी योजना आणि विकास प्रकल्प याची सांगड आम्ही घातली. आणि आजही तुम्ही जेवढ्या शिव्या देताय, शिव्या शाप देताय, आरोप करताय, त्या आरोपाला आम्ही आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार आणि काम करून दाखवणार. आता तर आमची जबाबदारी आणखी वाढली आणि म्हणून मी Rajan Salvi तुमच्या सोबत, इकडे उदय सामंत आहे, तिकडे किरण सामंत आहे, अख्खी सगळी टीम आहे. या कोकणामध्ये सगळं भगवानमय कोकण झाला पाहिजे, कारण कोकणाने बाळासाहेबांवर, शिवसेनेवर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून कोकणचा राहिलेला जो काही विकास आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि महायुतीला जे मिळालेले यश हे दैदिप्यमान असं यश आहे. आणि म्हणून मला वाटतं की यामध्ये सगळं आता काय त्याला म्हणतो आपण, कारवा भडक काय कारवा
मैं अकेला जा रहा था,
नहीं, मैं अकेला नहीं, मैं अकेला जा रहा था मंजिल मगर लोग आते रहे, कारवा बनता चला.
मैं जा रहा था मंजिले में, लोग आते गए कर
आणि तुम्हाला सांगतो, हे उदय सामंत इकडं आहे, जेव्हा आम्ही गुवाहाटीला गेलो त्यावेळेस बघितलं एक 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 करून 50 लोक या साध्या कार्यकर्त्यावर 50 लोकांनी विश्वास ठेवला होता. 50 लोकांनी त्याची नोंद फक्त या राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या 32 देशाने नोंद घेतली. Who is Eknath Shinde? कोण आहे एकनाथ शिंदे? अरे एकनाथ शिंदे कोण आहे? एकनाथ शिंदे साधा पोरगा आहे, साधा कार्यकर्ता आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. आणि म्हणून मला हेही सांगायचं आहे, मला कुणी हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. एकनाथ शिंदे जीवाला जीव देणार आहे, परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही, ज्यांनी मला समजलं नाही, ते आता समजत असतील. परंतु आता एवढंच मी सांगतो, Rajan Salvi जास्त आज काय बोलत नाही मी, आता ते बोलल्यावर मग आमचे लोक हे आहेत सगळे बोलायला, पण एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचं आहे, कोकणचा विकास करायचा आहे, कोकणामध्ये समृद्धी आणायची आहे, कोकणाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे, त्या ठिकाणचे चांगले रस्ते. आता आपण कोकणात मुंबई, सिंधुदुर्ग, कोकण एक्सप्रेस करतोय. आज आपण कोकणामध्ये आपला आपला कोस्टल हायवे करतोय. आज आपण तिथे एक वेगळं प्राधिकरण तयार केलंय, कोकण विकास प्राधिकरण. त्याच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. आपण अनेक प्रकल्प तिकडे राबवतोय, अनेक प्रकल्पांना आपण मान्यता दिली. मी मुख्यमंत्री असताना, आता देखील देवेंद्रजींच्या काळात आपण कोकणामध्ये जी जी काही कामं राहिली ती देखील आपण त्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम बनून काम करू. आणि म्हणून आज मी मनापासून Rajan Salvi यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक कार्यकर्ता माझ्या मनामध्ये केव्हापासून होता, सोबत यायला, मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मला वाटत होतं Rajan Salvi माझ्या सोबत आला पाहिजे, पण Rajan Salvi त्यावेळेस काही हुकलं चुकलं काय तर झालं, योगायोग नव्हता.
योगायोग नव्हता, ग्रहण नव्हते.
आता हा
अथर्व पक्षात यायला अथर्व पक्ष चेंज करायला.
तुझ्यावर म्हणतात.
तर काही लोक त्यांना आडवे आले होते. आता त्यांनी ते सगळे आडवे आलेले दूर केले, सगळे स्पीड ब्रेकर दूर केले, सगळं दूर करून त्यांनी आज खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो की आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत पण 2-2.5 वर्ष आपण सर्वसामान्यांचं सरकार आणलं, परंतु लोकसभेत देखील एवढ्या मोठ्या जुन्या उबाठा, म्हणजे बाळासाहेबांचा तर आपल्या बरोबर आहे पक्ष, उबाठाला पेक्षा 2 लाख मतं आपल्याला जास्त मिळाली, स्ट्राईक रेट आपला जास्त. विधानसभेत देखील ते 97 लढले, 20 जिंकले. आपण 80 लढलो आणि तब्बल 60 आमदार निवडून आणले. हा पण इतिहास आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवसेना सगळीकडे पाहिजे. लोक काय येतात, रात्री 2 वाजता प्रवेश घेतला नाशिकच्या 3 नगरसेवकांनी. मी म्हणालो उद्या करूया, नाही म्हणाले आम्ही आता आलोय सगळे तयारीने, आम्हाला परत पाठवू नका. 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता शिवसेनेमध्ये का लोक येत आहेत? विश्वासाने येत आहेत, एक विश्वास ठेवताय की दिलेला शब्द पाळणारे हे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, ऐकून घेणारे लोक आहेत, लोकांमध्ये मिसळून काम करणारे आहेत. फक्त कार्यालयात बसून, ऑफिसमध्ये बसून काम होत नाही, घरी बसून काम होत नाही, फेसबुक लाईव्ह करून काम होत नाही, फेस टू फेस काम करावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं. मी काय कुणावर टीका करत नाही, ते खूप वेळा मी बोललोय, परंतु लोकांमध्ये जावं लागतं, लोकांना ऐकून घ्यावं लागतं, त्यांच्या समस्या सोडवाव्या लागतात. म्हणून मी सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय, फील्डवर जा, लोकांमध्ये जा, त्यांची गाराणी ऐका, त्यांचे काय अडचणी आहेत ते ऐका, त्यांना मदत करा. आमदारांनी सांगितलंय, आपल्या विधानसभेमध्ये ज्याने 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 जी तुमचा विधानसभा मतदारसंघ आहे, सगळ्यांना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यांना त्यांचं काय ते ऐकून घ्या. आणि खऱ्या अर्थाने आज आपण किती कामं केली याचा पाढा वाचायला आपल्याकडे वेळ नाही. आणि म्हणूनच लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. आणि म्हणून लाडकी बहीण योजना, पत्रकार तुम्हाला सांगून ठेवतो मी, लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, कुठली योजना बंद होणार नाही याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून Rajan Salvi आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व त्यांचे सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांनी आपला मनोगत व्यक्त केलंय आणि उदयजी असतील, साळवी साहेब असतील, किरणजी असतील, साहेबांनी आता तुमच्या हातात कोकणची राखण करायला तुम्हाला नेमलेलं आहे.
भाषण लाईव्ह झालं, काही प्रश्न आहे जरा.
असं तर म्हटलं चुकीचं ठरणार नाहीये. आपण पुन्हा एकदा Rajan Salvi साहेबांचं शिवसेना पक्ष जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. शिंदे साहेब आगे बढ़ो.
भाषण झालं, भाषण लाईव्ह झालंय जरा. माईक इथे ना, खुर्ची हवी. खुर्ची मागवा ना, खुर्ची मागवा ना.
डीजे बंद कर, डीजे.
Rajan Salvi यांचा पक्षप्रवेश होतोय, त्यांचा पक्षप्रवेश झालाय. यांच्यानंतर आणखीन किती पक्षप्रवेश होणार आहेत? कोकणातले अजून काही लोकप्रतिनिधी आपल्या संपर्कात आहेत का?
कोकणातले आमचे नेते लोक आहेत, ते रोज प्रवेश करतायत. आता मला वाटतं 15 तारखेला तिथे जाहीर आभार सभा आहे. त्याच्यामध्ये देखील कोकणातले अनेक लोक शिवसेनेमध्ये येतील, त्यांचे स्वागत होईल.
तुम्ही दिल्लीला गेलात, महादजी शिंदे राष्ट्रपुरुष सन्मान तुमचा झाला, मात्र त्यानंतर वाद जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. विशेषतः ठाकरे गटाकडनं मोठ्या प्रमाणात टीका जी आहे ती करण्यात आली. टीका थेट शरद पवार यांच्यावरती टीका करण्यात आलेली आहे. आपलं काय म्हणणं आहे?
खरं म्हणजे ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला त्या संस्थेने पुरस्कार जाहीर केला. आता महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार हा मला त्यांनी जाहीर केल्यानंतर खरं म्हणजे हा मोठा पुरस्कार आहे. मी माझं अहोभाग्य समजतो की मला त्यांनी पात्र समजलं. आता तो.